नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कारागृह विभाग भरती अंतर्गत होणाऱ्या परीक्षेचा इंग्लिशचा अतिसंभाव्य प्रश्नसंच चौथा. मित्रांनो, सगळे प्रश्न PYQ TCS पॅटर्नचे आहेत, म्हणजेच तुम्हाला नक्कीच परीक्षेत याचा उपयोग होणार आहे. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता पहिला प्रश्न आपल्याकडे, Select the most appropriate synonym of the given word. मित्रांनो, सिनॉनिम, सिमिलर वर्ड, समानार्थी शब्द तुम्हाला शोधायचा आहे. दिलेला वर्ड आपल्याकडे हेस्टी. हे हेस्टी या शब्दासाठी तुमच्याकडे चार ऑप्शन आहेत. ओके, पहिला आहे एक्सपिडिशियस, दुसरा आहे रेस्ट्रिक्टेड, तिसरा आहे लेड बॅक, चौथा आहे लॉक्ड. तर मित्रांनो, हेस्टीसाठी समानार्थी शब्द शोधायचा. मित्रांनो, हेस्टीचा अर्थ होतो एखादी गोष्ट घाईघाईने किंवा वेगाने करणं. मग त्यासाठी ॲक्युरेट आन्सर येतो आपल्याकडे ऑप्शन नंबर फर्स्ट, एक्सपिडियस. एक्सपिडियस म्हणजेच काय? एखादी गोष्ट वेगाने, चपळाईनं करणं. आता पाहूया सर्व शब्दांचे डिटेलमध्ये अर्थ, म्हणजे प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्हाला याचा उपयोग होईल. बघा, हेस्टीचा अर्थ said or done too quickly, म्हणजेच सेड म्हणजे म्हणणे, डन म्हणजे करणे. एखादी गोष्ट खूपच चपळाईने, घाईघाईने, त्वरित करणं, त्याला हेस्टी असं म्हणायचं. आता त्याला समानार्थी शब्द झाला एक्सपिडियस. याचा अर्थ बघा, done with speed and efficiency. एखादी गोष्ट स्पीडने, वेगाने तसेच इफिशियन्सी, कार्यक्षमतेने करणं, तिचा वेग वाढवणं, गती देणं, त्याला एक्सपिडिशियस असं म्हणू शकता. नंतर होतं आपल्याकडे रेस्ट्रिक्टेड वर्ड. मित्रांनो, रूट वर्ड येतो रेस्ट्रिक्ट. आता रेस्ट्रिक्ट म्हणजेच काय? एखादी गोष्ट मर्यादित करणं, प्रतिबंधित करणं. आता इंग्लिशमध्ये अर्थ बघा, Available to the use of a particular groups. Available उपलब्ध असणे, कुणासाठी? Use of a particular group, एका विशिष्ट समूहासाठी मर्यादित असलेला, त्याला रिस्ट्रिक्टेड म्हणू शकता. आता लेड बॅकचा अर्थ बघा, काम अँड रिलॅक्स. काम म्हणजे शांत, रिलॅक्स म्हणजेच आरामदायी. Okay, not to worry about anything. Not to worry, worry म्हणजेच चिंता, कोणत्याही गोष्टीची चिंता न करणारा, आरामदायी असलेला, त्याला लेड बॅक तुम्ही म्हणू शकता. नंतर आहे लॉक. लॉकचा अर्थ बघा, to put something in a safe place and fasten the lock. एखादी गोष्ट सेफ प्लेसवरती, सुरक्षित जागेवरती ठेवणं, त्याला तुम्ही लॉक्ड असं म्हणू शकता. चला, आता पुढचा प्रश्न बघा. A sentence with an underlined idiomatic expression is given. What is the meaning of the idiomatic expression? मित्रांनो, अधोरेखित केलेली एक इडियम दिलेली आहे, त्या इडियमचा तुम्हाला अर्थ सांगायचा. बघा, इन अ फ्लटर नावाची ही इडियम आहे. आता वाचूया आपण सेंटेन्स, त्यानुसार काही अर्थ लागतो का बघूया. We were all in a flutter waiting to meet the president at our school rally. आता मित्रांनो, इन अ फ्लटरसाठी चार ऑप्शन आहेत बघा. In a nervous, confused or agitated state. आता नर्वस म्हणजेच काय? तर उदास म्हणूया, कन्फ्युज गोंधळलेला, ॲजिटेटेड स्टेट म्हणजे आक्रमकतेची स्थिती असं म्हणता येईल. पुढचा बघा, in a calm, quiet and relax state. Calm शांत, क्वाईट म्हणजे सुद्धा शांत, रिलॅक्स स्टेट आरामदायी अवस्थेमधला. तिसरा म्हणतो highly confident and poised. Okay, highly confident उच्च आत्मविश्वास असलेला. ओके, किंवा नन ऑफ the above. आता मित्रांनो, सेंटेन्सनुसार अर्थ काय होतो बघूया. We were all in a flutter waiting to meet the president at our school rally. Okay, अध्यक्षांना आमच्या शाळेच्या रॅलीमध्ये भेटण्यासाठी आम्ही खूप कसे होतो? फ्लटरमध्ये होतो. आता मित्रांनो, यावरून असं लक्षात येतं की बाबा ज्यावेळेला आपण एखाद्या अनोळखी व्यक्तीला भेटतोय ना, त्यावेळेला आपल्या मनाची चलबिचल अवस्था असते, आपण उदास असतो, कन्फ्यूज असतो, काय करावं असं आपल्याला सुचत नाही. त्या अनुषंगाने इन अ फ्लटरसाठी फक्त एक ऑप्शन येतो, तो आहे एक नंबरचा, in a nervous, confused or agitated state. उदास होण्याची किंवा गोंधळलेली अवस्था असेल त्यावेळेला तुम्ही इन अ फ्लटर म्हणू शकता. ओके, चला पुढचा बघा. Fill in the blank with the correct article. मित्रांनो, आर्टिकलचा प्रश्न आहे, वाचूया. They were too poor to afford dash dash telephone. आता मित्रांनो, इथे टेलिफोन दिलेला आहे, सिंग्युलर काउंटेबल नाऊन आहे. आता सिंग्युलर काउंटेबल नाऊनसाठी मित्रांनो तुम्हाला रूल माहिती आहे, ज्यावेळेला सिंग्युलर काउंटेबल नाऊन म्हणजेच एकवचनी एखादी व्यक्ती किंवा वस्तू तुम्हाला दर्शवायचं असेल तर त्यासमोर ए किंवा ॲनचा वापर केला जातो. म्हणून मित्रांनो, ए किंवा ॲन दोन्हीपैकी एक येऊ शकणार आहे. तिसरा ऑप्शन आणि चौथा ऑप्शन दोन्हीही कटणार आहे. आता मित्रांनो, रूल काय म्हणतो, ज्या वेळेला कन्सोनंट असेल, व्यंजन असेल, त्याच्यासमोर तुम्हाला अ चा वापर करावा लागतो, एक टेलिफोन या अनुषंगाने. म्हणून ऑप्शन नंबर फर्स्ट हे तुमचं बरोबर आलेलं आहे. ओके, आता पाहूया महत्वाचं रूल. आता बघा, ए केव्हा वापरायचं? Before consonant B to Z. B पासून झेड पर्यंतचे जेवढे काही कन्सोनंट आहेत, व्यंजन आहेत, त्यांच्यासमोर तुम्ही ए चा वापर करायचा. केव्हा? जेव्हा तुम्हाला एखादी व्यक्ती किंवा वस्तू एक आहे दाखवायचं असेल. नंतर ॲनचा वापर केव्हा करायचा? बिफोर वॉवल्स म्हणजे A E I O U. मित्रांनो, हे 5 स्वर आहेत, तसेच मराठीमध्ये जे 14 स्वर आहेत, अ पासून ते ॲपलचा ॲ आणि ऑरेंजचा अ पर्यंतचे जे स्वर आहेत त्यांचा जर उच्चार असणार जर एखादा वर्ड असेल तर त्याच्यासमोर सुद्धा तुम्हाला ॲनचा वापर करायचा आहे. ओके, आता मित्रांनो आणखी महत्त्वाचा रूल काय म्हणतो बघा. आता इथे मित्रांनो हा इम्पॉर्टंट दिलाय. आता हे इम्पॉर्टंट काय, तर इम्पॉर्टंट हे एक ॲडजेक्टिव्ह आहे. मग या ॲडजेक्टिव्ह समोर तुम्हाला कधीही ए किंवा ॲनचा वापर करता येत नाही. बघा रूल काय म्हणतो, no article before adjective. Adjective समोर कधीही ए किंवा ॲनचा वापर करायचा नाहीये. परंतु हे ॲडजेक्टिव्ह जर एखाद्या वस्तूबद्दल संबोधित करत असेल तर ती वस्तू एक आहे म्हणून सांगायचं असेल तर त्याच्या प्रोनाऊन्सिएशननुसार, उच्चारनुसार किंवा पहिल्या लेटरनुसार तुम्ही ॲन हे आर्टिकल घेऊ शकता, ए किंवा ॲन. आता हे कुणासाठी म्हणले, एक इम्पॉर्टंट टास्क, एका महत्त्वाच्या कामाबद्दल बोललात म्हणून ॲन हे बरोबर आलेलं आहे. ओके, चला पुढचा बघा. Select the most appropriate meaning of the idiom given in bold or underline word. मित्रांनो इडियम आहे त्याचा अर्थ सांगायचा. बघा, in the heat of the moment, यासाठी चार ऑप्शन आहेत. पहिला म्हणतो saying or doing something without thinking due to anger. रागामुळे एखादी गोष्ट विदाउट थिंकिंग, विचार न करता करणे किंवा एखाद्याला बोलणं, त्याला तुम्ही काय म्हणू शकता. पुढे बघा, keep something away from everyone, प्रत्येकाजवळून एखादी गोष्ट कीप अवे ठेवणं, दूर ठेवणं. नंतर to share information that was previously concealed. Previously अगोदर, कन्सील म्हणजे लपवणे, अगोदर एखादी गोष्ट लपवलेली असेल ती माहिती इतरांना शेअर करणं, त्याला काय म्हणतात. पुढे in confused or befuddled state of mind. Confuse गोंधळलेले, बीफडलचा अर्थ सुद्धा होतो गोंधळलेल्याची अवस्था. मित्रांनो, in the heat of the moment यासाठी ॲक्युरेट आन्सर येतो आपल्याकडे option number first, saying or doing something without thinking due to anger. एखादी गोष्ट रागारागाने करणं किंवा एखाद्याला रागारागाने काही बोलणं, याला म्हणायचं in the heat of the moment. Okay, आता एक्झाम्पल बघा. आता एक्झाम्पल तुम्हाला छान काय, Raju didn't want it but in the heat of the moment he slapped his best friend. बघा, Raju didn't want it, राजूला तसं करायचं नव्हतं, परंतु in the heat of the moment, त्या क्षणाची हीट, उष्णता किंवा त्या जनाला वातावरण पूर्णपणे तापलेलं होतं, म्हणून त्याने त्याच्या मित्राला स्लॅप केलं, मारलं. त्यावेळेला त्याला एकदम राग आला असं आपण त्याला म्हणू शकतो. ओके, पुढे बघा, out of the given option choose the one which is the best correct indirect speech of the sentence given below. मित्रांनो, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीचचं वाक्य बघूया आता. Alex said I will be in London on Monday. पहिला option, Alex said that he would be in London on Monday. पुढचं बघा, Alex says that he will be in London on Monday. पुढचं, Alex says that he is going to be in London on Monday. पुढचं, Alex says that he will be going to London on Monday. तर मित्रांनो, याचं ॲक्युरेट आन्सर आहे option number first, Alex said that. आता हे आन्सर कसं आलं आपण रूलनुसार पाहूया. आता रूल काय म्हणतो बघा, जर एखादं डायरेक्टचं वाक्य असेल त्यामध्ये जर ऐकणारा व्यक्ती असेल तर सेडचं टोल्ड होतं, सेड टू असेल तर टोल्ड होतं, से असेल तर टेल होतं, सेचं टेल्स होतं आणि ऐकणारा नसेल तर सेडचं सेडच राहतं. आता मित्रांनो, या वाक्यात पाहू शकता अलेक्स सेड कुणाला म्हणला का? Alex said to Rohan, Alex said to Mohan, असं कुणा व्यक्तीचं समोर नाव आहे का? नाहीये, म्हणजे ऐकणारा नाहीये म्हणून सेडचं सेडच झालं. मग असं ऑप्शन शोधा ज्याच्यामध्ये सेड दिलेलं आहे, म्हणजेच बघा फक्त पहिल्या ऑप्शनमध्ये सेड दिलेलं आहे, बाकीमध्ये सेज सेज सेज, म्हणजे उरलेले तिन्ही ऑप्शन येथेच कट व्हायले. आता मित्रांनो, आणखी कुठला रूल आहे त्याच्यामध्ये आपण तो पाहूया. आता बघा रूल बघा, आता इथे will be दिले, विल बीचं काय होईल बरं? वुड बी झालं. आता फ्युचर आहे म्हणून हा कंडिशनल टेन्समध्ये होतो. आता डायरेक्टचं इनडायरेक्टमध्ये करत असताना काही महत्त्वाचे बदल होतात. आता ॲलेक्स काय म्हणाला, पहिल्यांदा आपण या वाक्याचा अर्थ जाणूया, मग डायरेक्टचं इनडायरेक्ट करताना त्याचा अर्थ जाणून घेऊया, म्हणजे जास्त लक्षात. बघा, अलेक्स सेड, अलेक्स म्हणाला, I will be in London on Monday. मंडेच्या दिवशी, सोमवारच्या दिवशी मी लंडनमध्ये असेल. ओके, आता इनडायरेक्ट काय म्हणतो बाबा, त्या व्यक्तीने बोललेले वाक्य तुम्हाला दुसऱ्याला सांगायचे, त्याला इनडायरेक्ट म्हणू शकता. म्हणून बघा, अलेक्स सेड that, Alex म्हणाला की he would be in London on Monday, सोमवारच्या दिवशी तो लंडनमध्ये असू शकेल. म्हणून ऑप्शन नंबर फर्स्ट हे तुमचं बरोबर आलेलं आहे. ओके, पुढचा बघा, Choose the appropriate question tag. मित्रांनो, क्वेश्चन टॅगचा प्रश्न आहे, वाचूया. He works very hard हे वाक्य दिले. आता याचा क्वेश्चन टॅग बघा. पहिला ऑप्शन डज he, दुसरा शुडंट ही, तिसरा डिडंट ही, चौथा डझंट ही. तर मित्रांनो, याचं ॲक्युरेट आन्सर आहे आपल्याकडे ऑप्शन नंबर 4, डझंट ही. आता इथे डझंट येतं, आता कसं येतं तुम्हाला सांगतो. मित्रांनो, क्वेश्चन टॅगचा रूल काय म्हणतो, ज्या वेळेला तुमच्याकडे मॉडल ऑक्झिलरी आहेत, am, is, are, was, were, can, could, shall, should, will, would, may, must, might, do, does, did, have, has, had, हे सगळे जर तुमच्याकडे मॉडल ऑक्झिलरी असतील तर तेच लिहायचे. जर नसेल तर त्या वाक्याच्या टेन्सनुसार तुम्हाला तिथे मॉडल ऑक्झिलरी घ्यावं लागतं. आता मित्रांनो, हा ही झाला सब्जेक्ट, हा वर्क्स हा V1 आहे आणि इतर पार्ट ऑब्जेक्टचा. आता मित्रांनो, सिम्पल प्रेझेंटमध्ये ज्या वेळेला तुम्हाला प्रश्न बनवायचा असेल त्यावेळेला डजचा वापर केला जातो. केव्हा? ज्या वेळेला ही, शी, इट असेल तेव्हा. जर I, we, you, they हे असतील तर तुम्ही डूचा वापर करू शकता. आता मित्रांनो, हा सिंग्युलर आहे म्हणजे इथे डजचा वापर करता येऊ शकतो. आता दुसरा रूल काय म्हणतो, ज्या वेळेला वाक्य होकारार्थी असेल तर क्वेश्चन टॅग करताना नकारार्थी करायचं व नकारार्थी असेल तर होकारार्थी करायचं. मग वाक्य होकारार्थी आहे, मग नकारार्थीसाठी एकच आन्सर, डझंट ही. ओके, पुढचं बघा, Select the incorrectly spelled word. मित्रांनो, स्पेलिंग मिस्टेकवर भरपूर प्रश्न विचारला. आता बघा, कॅमेलियन, दुसरा कॅटरपिलर, तिसरा आहे लिझार्ड, चौथा आहे स्कॉर्पियन. तर मित्रांनो, याचं ॲक्युरेट आन्सर आहे आपल्याकडे option number 4, scorpion. SCORPION, scorpion म्हणजे विंचू. काय? स्कॉर्पियन म्हणजे विंचू. बाकी शब्दांचे उगा अर्थ जाणून घेऊया, म्हणजे सहज मदत होईल तुम्हाला. कॅमेलियन म्हणजे सरडा, कॅटरपिलर सुरवंट, लिझार्ड पाल, स्कॉर्पियन विंचू. ओके, पुढचा बघा, Select the correct active form of the given sentence. मित्रांनो, प्रश्न थोडासा वेगळा. प्रत्येक परीक्षेत विचारतात ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करा, याच्यात विचारलंय पॅसिव्हचं ऍक्टिव्ह करा. PYQ प्रश्न घेतलेत. ओके, महत्वाचे. बघा, Many types of beautiful toys were being sold by them at the market. यासाठी चार ऑप्शन आहे. पहिला म्हणतो they had sold many types of beautiful toys at the market. दुसरा म्हणतो they were selling many types of beautiful toys at the market. They have sold many types of beautiful toys at the market. चौथा म्हणतो they are selling many types of beautiful toys at the market. आता मित्रांनो, इथे पहा, वर आलंय, बीइंग आलंय आणि V3 वापरलं. मग वर आलंय आणि बीइंग सुद्धा आलंय. मग ही रचना मोस्टली मित्रांनो पास्ट कंटिन्युअसची सांगते. म्हणून असं वाक्य शोधा ज्याच्यामध्ये पास्ट कंटिन्युअस आहे. उरला फक्त एकच, क्वेश्चन नंबर 2 हो आहे तुमचा पास्ट कंटिन्युअसचा. ओके, आता बघा मित्रांनो, आपण थोडंसं डिटेलमध्ये जाऊया. आता मित्रांनो बघा, वाक्य आपलं काय झालं आता हे बघा, हे पॅसिव्हचं होतं, तुम्हाला ऍक्टिव्हमध्ये करायचं होतं. आता ऍक्टिव्हचा बनवण्याचा फॉर्म्युला बघा, ऍक्टिव्ह व्हॉइसचा subject plus was were plus verb plus ING plus object. Okay, आता अर्थ काय होता बघा, they were selling many beautiful toys at the market. मार्केटमध्ये ते खूप सारे सुंदर अशा टॉईज विकत होते. ओके, आता मित्रांनो पॅसिव्हमध्ये काय करायचं, तुम्हाला ऑब्जेक्ट सुरुवातीला घ्यायचं, नंतर वॉज वेअर घ्यायचं. आता पास्ट कंटिन्युअसचं ING लागल्यामुळे त्याचं तुम्हाला बिंग घ्यायचं, नंतर V3 घ्यायचं, नंतर बाय घ्यायचं, सब्जेक्ट घ्यायचं. आता मित्रांनो या वाक्यामध्ये तुम्ही पाहू शकता की बाबा सब्जेक्ट कुठला, ऑब्जेक्ट कुठला, काय नाही. ओके, आता बघा many types of beautiful toys या वाक्यामध्ये हा ऑब्जेक्ट झालेला आहे. ओके, हा ऑब्जेक्ट झालाय आणि फर्ब झालाय तुमच्याकडे सोल्ड झालाय, फर्ब सोल्ड झालाय, ऑब्जेक्ट झालाय देम. ओके, मग या रचनेमध्ये ते बसलेलं आहे. आता बघा, आता they were selling many beautiful toys at the market हे वाक्य तुमच्याकडे, हे वाक्य कुठल्या रचनेमध्ये बसलं बघा, सब्जेक्ट झाला दे, दे नंतर वर आला, फर्ब झाला सेल, सेलला जोडला ING आणि मेनी ब्युटिफुल टॉईज हा झाला ऑब्जेक्टचा पार्ट. मग या वाक्याला याच्यामध्ये कन्वर्ट केलं तर ते पॅसिव्ह व्हॉइस व्हायले. म्हणून मित्रांनो लक्षात ठेवा, महत्वाचा हा पॉईंट, हा महत्वाचे रूल आणि त्यानुसार जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. ओके, पुढचं बघा, select the option that can be use as one word substitute for the given group. One word सबस्टिट्यूटचा प्रश्न आहे, बऱ्याच वेळा परीक्षेत विचारला. बघा, a book that contain information on various subject. बघा, अ बुक असं पुस्तक, that contain, contain म्हणजे समाविष्ट आहे, that contain information on various subject, वेगवेगळ्या विषयाची माहिती त्याच्यामध्ये समाविष्ट आहे, त्याला काय म्हणतात? पहिला आहे एन्सायक्लोपीडिया, दुसरा आहे मनुस्क्रिप्ट, तिसरा आहे थिसॉरस, चौथा आहे डिक्शनरी. तर मित्रांनो याचं ॲक्युरेट आन्सर आहे ऑप्शन नंबर फर्स्ट एन्सायक्लोपीडिया, म्हणजे असं पुस्तक ज्या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या विषयांबाबतची माहिती असते. आता बघा, आता एन्सायक्लोपीडियाचं तुम्हाला कळालं. आता मॅन्युस्क्रिप्टचा बघा, a copy of a book, piece of music etcetera before it has been printed. आता मॅन्युस्क्रिप्टचा सरळ सरळ अर्थ होतो एखादी गोष्ट हस्तलिखित असणे. ओके, हस्तलिखित असणं त्याला मॅन्युस्क्रिप्ट म्हणू शकता. बघा ना काय दिलं, अ कॉपी ऑफ बुक, पुस्तकाची एक कॉपी किंवा पीस ऑफ अ म्युझिक, केव्हा it has been before printed, print काढण्याच्या अगोदर जे हस्तलिखित तुमच्याकडे आवृत्ती असते त्याला मॅन्युस्क्रिप्ट म्हणू शकता. आता थिसॉरसचा अर्थ बघा, a book that contain list of words and phrases with a similar meaning, म्हणजे असं पुस्तक ज्याच्यामध्ये लिस्ट ऑफ वर्ड शब्दांची यादी आहे, तसेच फ्रेजेस आहे आणि त्यांचा एक सिमिलर मिनिंग आहे, त्याला थिसॉरस म्हणू शकता. पुढचं आहे डिक्शनरी, जे की आपल्या सर्वच वापरतो आपण. A book giving the meaning and usually the pronunciation of words listed in alphabetic order. बघा, असं पुस्तक जे की मिनिंग सांगायला, शब्दाचे अर्थ सांगायला, usually the pronunciation of word, त्या शब्दाचे प्रोनाऊन्सिएशन उच्चार सुद्धा सांगायला, कसं तर अल्फाबेटिकल ऑर्डर प्रमाणे. तर मित्रांनो या प्रश्नाचं आपलं ॲक्युरेट आन्सर होतं encyclopedia, option number first. Okay, पुढचा बघा, Out of the given 4 words only one is not spell correctly. मित्रांनो, स्पेलिंगचा प्रश्न आहे. ओके, काय म्हणालाय? Only one is not spelled correctly, म्हणजे तीन प्रश्नांच्या स्पेलिंग बरोबर आहेत, तीन ऑप्शनच्या बरोबर आहेत, फक्त एक ऑप्शन आहे त्याची स्पेलिंग बरोबर नाही. पहिला आहे pneumonia, second perseverance, third paralysis आणि चौथं पर्स्पिरेशन. तर मित्रांनो, याचं ॲक्युरेट आन्सर आहे आपल्याकडे ऑप्शन नंबर फर्स्ट निमोनिया. आता निमोनियाची स्पेलिंग बघा, PNEUMONIA. काय? PNEUMONIA निमोनियाची स्पेलिंग आहे. निमोनिया म्हणजे काय वेळ असं आपण त्याला म्हणतो. आता बाकी शब्दांचे अर्थ जाणून घेऊया, म्हणजे थोडीशी इतर परीक्षेमध्ये मदत होईल. परसिव्हरन्सचा अर्थ होतो एखादी गोष्ट सातत्याने करणं, पॅरालिसिसचा अर्थ होतो अपंगत्व, पर्स्पिरेशन म्हणजे एखाद्या गोष्टीचं उत्सर्जन होणं, घाम होणं असं आपण त्याला म्हणू शकतो. ओके, पुढे बघा, the sentence in the paragraph have been jumbled. बघा, पॅराग्राफ दिलाय तो जंबल दिलाय, पॅरा जंबल दिलाय, खालीवरी दिलेला आहे. Rearrange the following sentence in a meaningful sequence, अर्थपूर्ण सिक्वेन्समध्ये तुम्हाला त्याला बनवायचं. आता मित्रांनो, अशा प्रश्नामध्ये काय करायचं, पूर्ण जो सिक्वेन्स दिला ना तो वाचून घ्यायचा आणि मग कोरिलेट करायचा. ओके, पहिला बघा, with the advice he received he was able to rule his people peacefully for many years. नंतर बघा, the king had a kind heart and his people loved him. C, he would seek advice from his council chief despite his age and position. नंतर once upon a time there was a king who ruled the land of Okigogo. आता मित्रांनो, रूल काय म्हणतो अशा प्रकारचा? मित्रांनो, ही स्टोरी आहे. एखादी गोष्ट स्टोरीने सुरुवात होत असेल तर त्यामध्ये वन्स अपॉन अ टाइम येतं किंवा अ लॉंग टाइम अगो येतो, असे महत्त्वाचे शब्द त्याच्यामध्ये येतात. मग समजायचं बाबा once upon a time, a long time ago किंवा वन डे असेल तर ते वाक्य पहिलं असणार आहे. म्हणजे डी नुसार तुमचं ऑप्शनच आन्सर असणार आहे. ओके, मग डी वाले बघा, दुसरं आहे आणि चौथं आहे, म्हणजे पहिलं आणि तिसरं दोन्हीही कट झालं. आता बघा, वन्स अपॉन अ टाइम, एकेकाळी, there was a king, तेथे एक राजा होता, who ruled the land of Okiego. तो ओकिएगोच्या जमिनीवरती किंवा त्या प्रदेशामध्ये तो रूल करायचा, राजा होता, त्याच्यावर शासन करायचा. आता मित्रांनो, किंगची माहिती दिलेली आहे, मग किंगनुसार दुसरा शब्द सुद्धा किंगलाच असणार. ओके, राजाची माहिती आहे. The king had a kind heart, तर राजाचं हृदय पूर्णपणे दयाळू होतं, काइंड होतं. And his people loved him, आणि त्याचे लोक सुद्धा त्याच्यावरती प्रेम करायचे, माया करायचे. मग डी नंतर मित्रांनो बी आला, म्हणजे हा फोर्थ आलेला आहे. आता पूर्ण वाचूया. आता बी नंतर आलाय बघा सी, कसा आला बघा आता, he would seek advice from his council of chief. आता ही म्हणजेच कोण? हा किंग, म्हणजे किंगला रेफर करणारे शब्द शोधा बघा. He would seek advice from his council of chief, त्याच्या जे काउन्सिलमधले जे चीफ होते, मुख्य होते, त्यांचा तो ॲडवाइस घ्यायचा, सल्ला घ्यायचा. Despite his age and position, त्याला घमंड नव्हता की बाबा मी राजा आहे, मी कसं इतरांकडून सल्ला घेऊया, तसा काही घमंड नव्हता. पुढे बघा, पुढे राहिला A, with the advice is received. बघा, ह्या ॲडवाईसला कोरिलेट करणारा शब्द इथे आला. With the advice is received, जशी त्याला ती ॲडवाईस मिळायची, he was able to rule his people peacefully for many years. आणि तो त्याचमुळे त्याच्या लोकांवर पीसफुली, शांततेच्या मार्गाने त्यांच्यावरती रूल, शासन करू शकला. तर मित्रांनो, ॲक्युरेट आन्सर येतं आपल्याकडे ऑप्शन नंबर 4, DBCA. Okay, पुढे बघा. Out of the given option choose the one which is the correct passive voice of the sentence. मित्रांनो, पॅसिव्ह व्हॉइसचं वाक्य तुम्हाला शोधायचं. बघा, I had not completed the assignment. आता मित्रांनो, रूल काय म्हणतो? सर्वात प्रथम सब्जेक्ट ओळखा. सब्जेक्ट झाला I, verb काय? कम्प्लिटेड, ऑब्जेक्ट काय? असाइनमेंट. आता मित्रांनो, ओळखला आपण पास्ट परफेक्ट टेन्स याच्यामध्ये आहे. मग पास्ट परफेक्ट टेन्सचं काय होतंय? हॅडचं काय होतं? हॅड बीन येतं. मग असं सुद्धा ज्याच्यामध्ये हॅड बीन आहे आणि वाक्य निगेटिव्ह असलं पाहिजे. इथे have not been म्हणजे पहिलं चुकलं, वर not bin दुसरं चुकलं, वर not completed तिसरं चुकलं, हॅड not been completed हे बरोबर आहे. आता पाहूया मित्रांनो आपण रूल कसा. बघा, आता ऍक्टिव्ह व्हॉइसचं वाक्य असेल तर टेन्स बघा, subject plus had plus V3 plus object. आला का सब्जेक्ट? I झाला, हॅड घेतला, V3 completed झाला आणि असाइनमेंट ऑब्जेक्ट झाला. आता पॅसिव्हमध्ये कन्व्हर्जन काय होतं बघा. सुरुवातीला काय घ्यायचं? ऑब्जेक्ट. म्हणून घेतलं मित्रांनो the assignment. तुम्ही पाहू शकता चौथ्या ह्याच्यामध्ये the assignment काय झाला? ऑब्जेक्टचा पार्ट झाला. नंतर वाक्यामध्ये हॅड होतं म्हणून हॅड निगेटिव्ह असल्यामुळे हॅड not झालं. हॅडचा रूल बघा मित्रांनो, इथे दिलाय मी बिन. Have has असेल तरी बिन होतं, हॅड असेल सुद्धा बिन होतं. हॅड not been आलं. ओके, नंतर व्हर्बचा V3 करायचा, कम्प्लीटचा V3 काय तर कम्प्लिटेड झालं, कम्प्लिटेड. नंतर रूल बनतो बाय घ्या, बाय घ्यायचं, बाय नंतर आयचं कन्व्हर्जन मी होतं. इथे पाहू शकता आयचं मी मध्ये झालं, हीचं हिम, शीचं हर, यूचं you, इटचं it, देचं देम, वीचं अस. मग मित्रांनो सगळे रूल्स या ऑप्शनमध्ये बसतात, म्हणून ऑप्शन नंबर 4 हा बरोबर आहे. ओके, पुढचा बघा, choose the most appropriate preposition to fill in the blank. आता मित्रांनो प्रिपोजिशनचा प्रश्न आहे बघा. He has been told by the doctor to refrain dash exercising for a few weeks. पहिला म्हणतो विथ, दुसरा म्हणतो फ्रॉम, तिसरा म्हणतो ऑफ, चौथा म्हणतो ऑफ. तर मित्रांनो याचा ॲक्युरेट आन्सर आपल्याकडे रिफ्रेन फ्रॉम. आता रिफ्रेन फ्रॉम ह्या फ्रेझल वर्ब आहे, म्हणजे याचा अर्थ होतो एखाद्या गोष्टीपासून, कृतीपासून दूर राहणं, त्याला म्हणायचं रिफ्रेन फ्रॉम. बघा आता he has been told by the doctor, त्याला डॉक्टरकडून सांगण्यात आलेलं होतं to refrain from exercising. Refrain from दूर राहा, एक्सरसाइज व्यायामपासून काही आठवड्यासाठी तू दूर राहा, म्हणजे व्यायाम करू नको असं डॉक्टरनी त्याला सांगण्यात आलेलं होतं. तर मित्रांनो असे वाचनाचे प्रश्न, तुमचं इंग्रजी वाचन वाढवा, आपोआप तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न जमतील. स्टोरी वाचा, न्यूजपेपर बघा, जे तुम्हाला आवडेल इंग्लिशमधलं ते पाहू शकता. ओके, पुढचं बघा, Choose the appropriate question tag from the following. Okay, question टॅगचा प्रश्न. We have received all the assignment. Okay, we have received all the assignment. आता मित्रांनो, याच्या क्वेश्चन टॅगमध्ये काय, जो मॉडेल ऑक्झिलरी दिलेला असेल तोच तसाच राहतो. मग त्या वाक्याचं काय होतं, वाक्य होकारार्थी असेल तर नकारार्थी होतं, नकारार्थी असेल तर होकारार्थी. बघा आता, we have received all the assignment, आपल्याला सगळे असाइनमेंट मिळालेले आहेत. आता इथे हॅव दिलेला आहे, म्हणून मित्रांनो हॅवचं काय झालंय, हॅवंट we झालेलं आहे, म्हणून ऑप्शन नंबर थर्ड हा तुमचा बरोबर आहे. पुढचा बघा, Replace the underline words with the correct ones from the given option to make the sentence coherent. मित्रांनो, कॉमन एररवर सुद्धा भरपूर प्रश्न विचारला, वाचूया. If I am you, I would be careful how I talk to seniors. बघा, if I am you. आता मित्रांनो, हे जर तरचे वाक्य तुम्ही पाहिले असेल, जर मी पंतप्रधान असतो तर, किंवा मी तसं असतो तर. बघा ना, if I were you. मित्रांनो, अशा वाक्यामध्ये नेहमी तुम्हाला वरचा वापर घ्यावा लागतो. If I were you, जर मी तुझ्या जागी असतो तर मी खूप समोरच्या सिनियरला बोलण्यामध्ये कसा असतो, केअरफुल असतो, काळजीपूर्वक असतो, असं हे सांगते. मग जर तरची अट सांगायची असेल तर नेहमी त्याच्यासमोर आय समोर वर यायचं, नाही तर नॉर्मली I समोर सिम्पल प्रेझेंट असेल ॲम होतं, पास्ट असेल तर वॉज येतं, परंतु जर तरची अट असेल तर त्याच्यासमोर तुम्ही वर घेऊ शकता. ओके, म्हणून ऑप्शन नंबर सेकंड बरोबर आहे. तर मित्रांनो, ही होती आजच्या क्वेश्चनमधील महत्त्वाचे प्रश्न. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच डिस्क्रिप्शन लिंकमध्ये तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मिळेल, त्या लिंकवर जाऊन ग्रुपला जॉईन व्हा आणि आपला नवनवीन अपडेट वेळेवरती मिळवा. चला तर मित्रांनो, येथेच थांबूया. Thank you.